मिरज तालुक्यातील आरग येथील प्रसिद्ध पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी झाली आहे. गाभाऱ्यातील देवीच्या अंगावरील 18 तोळे सोनं आणि 1 किलो चांदी चोरट्यांनी लंपास केली आहे. लाखो रुपयांच्या दागिन्यांची चोरी झाली आहे. मंदिराचे उपाध्याय पुजारी सकाळी पूजा अर्चा करण्यासाठी मंदिरात आले असता हा प्रकार उघडकीस आला. या घटनेनं आरगसह परिसरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले असून पुढील तपास सुरू करण्यात आलेला आहे. गुरुवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या बाजूस असणाऱ्या जिन्यानं मंदिरात प्रवेश केला. गाभाऱ्यासमोरील लाकडी दाराची कडी कटवणीच्या साहाय्यानं उचकटण्यात आली. गाभाऱ्यात प्रवेश करून देवीच्या अंगावरील सुमारे 18 तोळे सोनं आणि 1 किलो चांदीचे दागिने लंपास केले. आरग येथील लोकवस्तीत पद्मावती मातेचं मंदिर आहे. या मंदिरात नेहमीच भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. पोलिसांनी मंदिर परिसरात पाहणी केली. सकाळी श्वान पथकासह LCB forensic लॅबचे पोलीस दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आलाय.